Preview.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर आपले स्वागत आहे. तर बातमी पाहत आहोत अपघातासंदर्भातली. वऱ्हाडाची ट्रॅव्हल बस व स्विफ्ट कारची समोरासमोर धडकेत चार जखमी झाले आहेत. दिनांक 15 जुलै सोमवार रोजी नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर हॉटेल आदित्य समोर कन्नड येथून विवाह सोहळा आटपून नाशिक येथे परतत असलेल्या वऱ्हाडाची travel bus Swift car Dzire समोरासमोर धडक होऊन ट्रॅव्हल्स बस ही शेजारील नाल्यात गेली आहे. ट्रॅव्हल बसमधील 3 ते 4 जण किरकोळ जखमी झाले असून युसुफ शेख राहणार वैजापूर हा कारमधील जखमी झाला आहे. त्यांना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय येवला येथील ठिकाणात आणण्यात आले असून अपघातानंतर नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. दरम्यान अंदरसूल येथील तरुणांनी ही वाहतूक सुरळीत केली आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे LIC of India. जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क 98909840.